नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. बीडच्या दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात आणि त्याशिवाय खंडणी प्रकरणात, ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये मिळून आज दीड हजार पानाचं आरोपपत्र हे बीडच्या न्यायालयामध्ये सादर झालेलं आहे. बाकी कायदेशीर सोपास्कार पार पाडून मग हे प्रत्यक्षात आरोपपत्र हे वेगवेगळ्या लोकांपर्यंत येईल आणि त्यातनं माध्यमात पण ते जरूर येईल येत्या काही दिवसामध्ये आणि मग आपल्याला कळेलच की ह्या आरोपपत्रामध्ये काय आहे. एक जो आरोपी फरार आहे संतोष आंधळे, हा फरारच ठेवून ह्या प्रकरणामध्ये आरोपपत्र आलेलं आहे. पुन्हा एखादं पूर्वनी आरोपपत्र येऊ शकतं, परंतु या आरोपपत्रामध्ये साधारणपणे काय आहे आणि नियम असा आहे की मकोका जेव्हा लागतो तेव्हा साधारणपणे एकशे ऐंशी दिवसापर्यंतची मुदत असते. भारतीय न्याय संहितेप्रमाणे आणि पूर्वीच्या I P सीप्रमाणे एखादा गुन्हा घडल्यानंतर नव्वद दिवसामध्ये चार्जशीट येणं अपेक्षित आहे. काही वेळेला पोलीस त्याच्यामध्ये एक्सटेन्शन घेतात आणि बऱ्याच वेळेला पोलिसांनी वेळेत चार्जशीट दाखल केलं नाही म्हणून आरोपींना जामीन मिळतो. ह्या प्रकरणामध्ये मात्र ही नव्वद दिवसाची मुदत पूर्ण होण्याच्या आधीच बहुधा गृहमंत्र्याच्या आदेशाप्रमाणे असेल, पण हे चार्जशीट आता आलेलं आहे आणि हे इतक्या वेगाने आलेलं आहे की त्यामुळे दोन गोष्टी होणार आहेत. त्या दोन गोष्टी मी ज्या टॅग केल्या त्या, पण त्याच्या आधी ह्या आरोपपत्रामध्ये काय काय असू शकतं याचा आपण अंदाज बांधूया. एक, दुर्दैवी संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्याचा पूर्ण अभ्यास करून पोलिसांनी हे प्रकरण कसं घडलं, ज्याला सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस आपण म्हणतो, परिस्थितीजन्य पुरावा, तो काय होता, घटना कशी घडली, संतोष देशमुख हे गावाकडे येत असताना त्यांना कसं अडवलं, कोणी कोणाला मारहाण केली, कोणाच्या फोनवर कोणाला फोन कॉल केले आणि वाल्मिक कराड ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी कसा आहे हे इथे कळणार आहे आपल्याला. वाल्मिक कराड हा कोणाच्या प्रकरणामध्ये त्याचा असलेला जो सहभाग आहे तो इथे कळणार आहे आणि हे पोलिसांनी त्यांच्या तपासामध्ये म्हणजे सी I D त्यांच्या तपासामध्ये हे सगळं आणलेलं आहे. हा एक मुद्दा. दुसरा, ह्या प्रकरणामध्ये असलेला वाल्मिक कराड हा जो आरोपी आहे याची जी वेगळ्या ठिकाणी असलेली संपत्ती ह्याच खंडणीसारख्या प्रकरणातनं त्यांना जमा केली असं जे म्हणतात, तर त्या संपत्तीचे तपशील आपल्याला मिळणार आहेत. प्रत्यक्षामध्ये हा खरा खरा खुरा आका होता का, त्याच्या विरोधामध्ये असलेले आठ नऊ जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याची जी मोडस ऑपरेंडी आहे ती आणि तो हिस्ट्री मधला गुन्हेगार आहे, तर ह्याचा संबंध जोडून पोलिसांनी आपल्या आरोपपत्रामध्ये काय काय आणलंय. सगळ्यात महत्त्वाचं, देशमुख कुटुंबीय सोडून ह्या प्रकरणामध्ये इतर कोण साक्षीदार आहेत हेही महत्त्वाचं असणार. म्हणजे ज्या ठिकाणी सी सी टी व्हीमध्ये हे सगळे लोक दिसले ते सगळे संदर्भ इथे बघितले जाणार आहेत, त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा हे फार महत्त्वाचं आहे. याशिवाय आणखी हे बघायचं आहे की परळीमधली जी वाळू आता फार बदनाम झाली, जी फ्लाय ॲश आहे ती बदनाम झाली, परळीमध्ये आणखी जे इतर खून प्रकरणं घडलेली आहेत ती बदनाम, त्यामुळं परळीचंच नाव एका अर्थाने वेगळ्या कारणासाठी चर्चेत आलं. तर त्यामुळं फ्लाय ॲश असेल, वाळू असेल, इतर सगळे व्यवहार आणि व्यापार असतील जे काळे धंदे आपण ज्याला सोकॉल्ड म्हणतो, तर त्या काळ्या धंद्यासंदर्भामध्ये काय काय आलेलं आहे हे सगळं ह्या चार्जशीटमध्ये असणार आहे. आणि ह्या चार्जशीटचं महत्त्व असं आहे की ती एकदा का आमच्या हातात आली ती येईलच. ती आल्यानंतर आम्ही महाराष्ट्राला पुन्हा ह्या सगळ्या प्रकरणातल्या प्रत्येक आरोपींचे ह्या गुन्ह्यातले जे संबंध आहेत ते महाराष्ट्राला दाखवून देऊ, सांगू. आणि आम्ही ह्या प्रकरणाचा पाठपुरावा कुठेही थांबवलेला नाही. आम्हीही वाट बघत होतो की ह्या प्रकरणामध्ये पोलीस काय तपास करतात, पोलिसांच्या तपासावरती परिणाम होतील असे कोणतेही घटक करणं हे माध्यमाचं म्हणजे त्यावरती कमीत कमी परिणाम होतील अशा पद्धतीनं वार्तांकन करणं ही आमची जबाबदारी, तेवढ्या मर्यादेत आम्ही ते केलं. या वार्तांकनाचा ह्या प्रकरणाला गती देण्याच्या दृष्टीनं, तपासाला गती देण्याच्या दृष्टीनं, सरकारवरती दबाव येण्याच्या दृष्टीनं निश्चितपणे उपयोग झाला आणि ही महाराष्ट्रातली जनता आम्हाला त्याबद्दल नेहमीच सांगत असते. सो आता ह्या प्रकरणामध्ये पहिला मुद्दा तर हा आहे की हे वेळेत आरोपपत्र जे आलं ते बहुधा पोलिसावरती असलेला दबाव आणि जी चर्चा सतत ह्या प्रकरणाची ह्या निमित्ताने सुरू आहे, श्री मनोज जरांगे पाटील यांचं अन्न त्याग आंदोलन सुरू आहे, मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आता स्थगित केलेलं आंदोलन आहे, तर त्याला कुठेतरी एक प्रकारे आता तपास पूर्ण झालेला आहे, आरोपींच्या विरोधामध्ये ह्या ह्या गोष्टी आल्यात हे सांगावं ह्या दृष्टीनं हे लवकर आरोपपत्र आलं. एक दुसरा, गृहमंत्री हेच मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना जे वेळोवेळी अनेक प्रश्न विचारले जात आहेत तेही प्रश्न आता कमी होतील, हा मुद्दा क्रमांक दोन. तिसरा मुद्दा असा आहे की न्यायालयीन प्रक्रिया होऊन प्रत्यक्षात गुन्हेगाराला शिक्षा होण्याचा काळ हा आपल्या न्यायालयीन प्रक्रियेची एकूणच कामाची पद्धती बघता तो बराच दीर्घ असू शकतो, त्यामुळं तो तरी किमान कमीत कमी करावा ह्या दृष्टीने ते लवकर चार्जशीट आणली गेलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट असं आहे की कालच श्री उज्ज्वल निकम यांची जी निवड झाली स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून आणि त्यांना मग मदतीला श्री कोल्हे आहेत, तर ही त्याच वेळेला नियुक्ती झाली की जेव्हा हे चार्जशीट पूर्णपणे तयार झालेलं आहे, त्यामुळे ही पण एक ह्या घटनाक्रमाच्या दृष्टीनं एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मी आधीच्या गोष्टी सगळ्या सांगितल्या. आता यातनं दोन महत्त्वाच्या गोष्टी होणार आहेत. जेव्हा एखादं चार्जशीट येतं त्याच्यानंतर आरोपी काय करतात तर त्या चार्जशीटच्या आधारावरती सत्र न्यायालयामध्ये आधी जामिनासाठी अर्ज करतील आणि ते लवकरच होणार आहे. कोणाला जेलमध्ये बसायचं दीर्घकाळ, भलेही ते कितीही कट्टर गुन्हेगार असले, ड्रेडर गुन्हेगार असले तरी त्यांना जेलच्या कोठडीत बसायचं नाहीये. त्यामुळे पहिला प्रयत्न आता आरोपींच्या वतीनं केला जाईल ते म्हणजे जामिनासाठी अर्ज दाखल करणं. याची प्रत परत घेतली जाईल, कारण पूर्वी वाल्मिक कराडनं जो जामिनासाठी अर्ज दाखल केला होता तो त्यांनी परत घेतलाय, कारण त्याला याची कल्पना होती की ह्या प्रकरणामध्ये आपल्याला जामीन मिळणार नाही. त्याला ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये लवकरच इतर गुन्हेगाराला आणि त्यालाही वाल्मिक कराडलाही लवकरच ह्या संदर्भामध्ये जामीन मिळू शकतो. त्याला खंडणीच्या प्रकरणामध्ये पण जामीन मिळू शकतो. जामीन मिळणार नाहीये तो म्हणजे श्री संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये.
तो तो काळ दीर्घकाळ असू शकतो. दीर्घकाळ ही सगळी मंडळी जेलमध्येच राहू शकतात. आणि मकोका लावलेला असल्यामुळं, मकोका हा संघटित गुन्हेगारीसाठीचा कायदा असल्यामुळं, त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीची शिक्षा असल्यामुळं या सगळ्या गुन्हेगारांना दीर्घकाळ जेलमध्ये राहावं लागू शकतं. ते याच एका प्रकरणामध्ये, मकोका आणि खुनाचा प्रकरण. दुसरं काय की श्री धनंजय मुंडे यांच्या वतीनं न्यायालयातनं रिस्ट्रिक्शन्स आणलेली आहेत माध्यमावरती की तुम्ही ह्या संदर्भामध्ये त्यांचा जो काही सहभाग आहे त्याच्याबद्दल जे विधानं केली जातात ती थांबवा, माध्यमांनी त्या संदर्भात बोलू नये. कुठल्याही माध्यमांनी, मला जेवढं माहिती आहे त्याप्रमाणे श्री धनंजय मुंडे यांचा संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये सहभाग आहे असं म्हटलेलं नाही आणि तसे कुठलेही पुरावे सुरुवातीपासून नव्हते. परंतु वाल्मिक कराड आणि त्याची जी टीम आहे ती टीम राजाश्रय घेऊन तिथे कशी वाढली वाढली आणि कशी त्या टीमनं सगळा हैदोसच घातला ह्याबद्दल मात्र धनंजय मुंडे यांना खूप सारे प्रश्न विचारले गेले. त्यामुळं आता काय होईल की धनंजय मुंडे यांना हे जे प्रश्न विचारले जात आहेत त्याचे प्रमाण कमी होईल आणि धनंजय मुंडे यांचा जो राजीनामा मागितला जातो आहे तो अजूनही माझ्या मते तो राजीनामा होऊ शकतो, तो त्यांच्या आरोग्यविषयक कारणामुळे होईल किंवा आणखी कुठल्या तरी कारणामुळे होईल. परंतु आत्ता किमान राजकीयदृष्ट्या सुरेश धस आणि इतर मंडळी जे प्रश्न धनंजय मुंडे यांना विचारत होते ते प्रश्न आता हळूहळू कमी होतील. मनोज जरांगे यांना सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावरती काही प्रश्न विचारता येणार नाहीत, कारण चार्जशीट आलेली आहे, म्हणजे पोलिसांचा तपास पूर्ण झालेला आहे आणि ह्या तपासामध्ये धनंजय मुंडे यांचा कोणताही सहभाग नाहीये हे पोलिसांनी आता न्यायालयामध्ये शंभर टक्के सांगितलेलं असणार आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि इतर गोष्टी आता ह्या चर्चेच्या केंद्रस्थानी असणार नाही तिथून पुढे. तशाही त्या आता हळूहळू विरळच होत गेलेल्या आहेत. फक्त येणाऱ्या विधानसभा अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्तानं हेच प्रकरण पुन्हा विधिमंडळामध्ये चर्चेला येईल. विधिमंडळामध्ये अशाच स्वरूपाचे अर्थ आरोप होतील. विधिमंडळाच्या सभागृहाच्या आतमध्ये ज्या गोष्टीचा उहापोह होतो त्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये खटले दाखल करता येत नाहीत. ते विधिमंडळाचं प्रिव्हिलेज आहे. त्यामुळे विधिमंडळाच्या प्रिव्हिलेजचा वापर करून बीड जिल्ह्यातले, बीड जिल्ह्याच्या बाहेरचे असे अनेक लोक श्री धनंजय मुंडे आणि तत्सम मंडळींच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जाडतील, त्याला ते प्रत्युत्तर पण देतील. पण पब्लिक डोमेनमध्ये ह्या चार्जशीटमुळे काय झालं असेल तर हे आहे की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात किंवा त्यांच्या कथित सहभागासंदर्भामध्ये आता पूर्ण विराम मिळालेला आहे. पब्लिक डोमेनमध्ये लोकांची जनभावना काय आहे हा भाग वेगळा, परंतु त्या संदर्भामध्ये सुद्धा आता एका अर्थाने ह्या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे. हे एवढं महत्व आहे ह्या पंधराशे पानांचं. ते पंधराशे पानं ही न्यायालयीन प्रक्रियेतनं कायद्याच्या सगळ्या प्रक्रिया पार करून लोकांसमोर येतील. आधी तर ते सरकारी वकिलाला त्याची प्रत मिळेल, नंतर डिफेन्स लॉयरला मिळेल, म्हणजे तेच सरकारी वकील असणार आहेत. जे अक्यूजचे वकील आहेत त्यांना त्याची प्रत मिळेल आणि ह्या सगळ्या गोष्टी माध्यमात बाहेर आल्यानंतर त्याचा पुन्हा एकदा आपण उहापोह करू. थांबूया आपण इथे. या प्रकरणाला सुरुवातीपासून आम्ही अत्यंत बारकाईनं बघितलेलं आहे, पुढंही बारकाईनं बघत राहू आणि म्हणून आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. धन्यवाद.